ठरलं तर मग या मालिकेच्या 29 जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता माथेरानला हॉटेलमध्ये कपल शोची अरेंजमेंट झालेली असते आणि होस्ट आता कपल शोसाठी सगळ्यांना इन्व्हाइट करत असते. कपल गेम असतात आणि त्यामध्ये आता खूप धमाल येणार असते. त्याच वेळेला प्रिया तिकडे येते आणि आपल्या असिस्टंटला म्हणजे जॉनला फोन लावते. म्हणजे जॉनला ब्लूटूथवरती सांगत असते, ऑल सेट आहे ना, मग अर्जुन सायली अजून का नाही आले? जॉन म्हणतो, तुम्ही काही काळजी करू नका, इथे माझ्या बाजूला उभा असलेला सनी आणि मी, आम्ही दोघंजणं हे तुमचीच माणसं आहोत. काहीही काम असेल तर आम्हाला दोघांनाही सनीला आणि मला सांगा. हे ब्लूटूथवरती बोलत असताना विशू काका तिकडे येतात आणि त्याला म्हणतात, काय चाललंय काय तुमचं? मी तुम्हाला अर्जुन सायली यांना आमंत्रण द्यायला सांगितलं होतं कपल गेमसाठी, ते दिलं की नाही? यावरती इकडे जॉन सांगतो, हो मी त्यांना बोलवलं आहे, त्यांना स्पेशली इन्व्हिटेशन दिलंय, ते येतच असतील. तोपर्यंत सायली आणि अर्जुन तयार होऊन खाली येतात, पण आतमध्ये जाण्याच्या ऐवजी सायली बाहेरच थांबते आणि सर नको ना जाऊया आतमध्ये, हे कपल शो गेममध्ये मला नाही जमणार आहे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे आपण नको जाऊया, पण विश्वनाथ काकांनी हे आपल्यासाठी खास कपल शो आयोजित केला आहे ना, मग या कपल गेममध्ये जर आपण नाही गेलो आणि लगेच तिकडे बाबांना फोन जाईल आपण नाही पोचलो तर, त्यामुळे आपल्याला जायला पाहिजे. त्यावरती सायली म्हणते, सर काहीतरी तुम्ही आयडिया काढा की जेणेकरून आपल्याला जावं नाही लागणार. अर्जुन म्हणतो, आहे आहे एक आयडिया आहे. सायली म्हणते, कसली आयडिया सर, पटकन सांगा. यावरती अर्जुन म्हणतो, आपण ना इथे हे लिहिलंय बघा कपल गेम, तिथे आपण एक छानपैकी सेल्फी काढूया आणि हा सेल्फी मम्माला पाठवूया. हा म्हणजे आत्तापर्यंत मी खूप फोटो पाठवलेत, पण तरीसुद्धा त्याची खात्री होईल ना की आपण आणि हनीमून एन्जॉय करतोय म्हणून. असं म्हणत अर्जुन आणि सायली तिकडे आता सेल्फी काढतात. सायली म्हणते, सर तुम्हाला हे सुचलं, मला वाटलं की या शोमध्ये न जाण्यासाठी काहीतरी युक्ती सुचली असेल. मग दोघंही हसून एक छानपैकी सेल्फी काढतात आणि कल्पनाला पाठवतात. इकडे आता प्रिया सांगत असते जॉनला, काय रे तू त्यांना स्पेशल इन्व्हिटेशन दिलं होतंस ना, मग अजून का नाही ते आलेले आहेत? तितक्यात अर्जुन सायलीची एंट्री होते. मग प्रिया सांगते की तुझ्या बॉसना सांग त्यांना ना फ्लोअरवरती बोलवायला, त्यांना फ्लोअरवरती बोलून त्यांना ना ग्रँड welcome करायला. मग जॉन म्हणतो, सर आपण ना आजच्या ह्याचे होस्ट जे आहेत त्यांना आपण इकडे बोलवूया का, ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे ते अनाऊन्स करूया का? मग विश्वनाथ काका त्या होस्टला सांगतात. होस्ट सांगते, अर्जुन सुभेदार आणि त्यांची सुविद्य पत्नी सायली सुभेदार यांनी फ्लोअरवरती यावं. दोघांचाही नाईलाज होतो. मग दोघंजण फ्लोअरवरती येतात आणि आता विश्वनाथ काका ओळख करून देतात आणि सांगतात, आजचा जो कपल गेम आहे ना तो खास यांच्यासाठी आयोजित केलेला आहे. सगळ्या वयाचे कपल याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात आणि हे आजचं कपल स्पेशल आहे, अर्जुन सुभेदार आणि त्यांची पत्नी सायली सुभेदार. अशी ओळख करून दिल्यावरती सगळेजण छानपैकी टाळ्या वाजवायला लागतात. अर्जुन सायलीचं ग्रँड welcome केलं जातं. सायलीला थोडंसं ऑकवर्ड वाटतं, पण अर्जुन मात्र आता चेहऱ्यावरती हसू आणून आपल्याला हे सगळं खूप आवडतंय अशी ओव्हर ॲक्टिंग करत असतो. तोपर्यंत प्रिया टाळ्या वाजवते आणि हे कपल का, या कपलचा 2 मिनिटात गेम अगदी फ्लॉप होणार आहे, मी तो करणार असं म्हणत ती आता एकदम पुढचं प्लॅनिंग करत असते. मग सायली अर्जुन एका टेबलवरती येऊन बसतात आणि होस्ट सांगते की आता आपला खरे गेम सुरू होतील. म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला एक फॉर्म देण्यात येईल. प्रत्येक वयाची माणसं याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. त्या फॉर्ममध्ये जी माहिती आहे ना ती आधी तुम्ही सगळ्यांनी भरून द्यायची आहे. मग प्रिया ताबडतोब आता मात्र एक चिठ्ठी करते आणि ती जॉन आणि सनीला आपल्याजवळ बोलवते आणि सनीला एक वेगळे फॉर्म देऊन ते फॉर्म अर्जुन सायलीला द्यायला सांगते. मग तो सनी घेऊन येतो आणि म्हणतो, तुम्ही आमची खास स्पेशल गेस्ट आहात ना, तुमच्यासाठी हे वेगळे फॉर्म आणलेले आहेत, त्यामुळे हे वेगळे फॉर्म तुम्ही भरायचे आहेत, स्पेशल क्वेश्चन आहेत तुमच्याकडे, असं म्हणत अर्जुन सायलीला वेगळे फॉर्म दिले जातात. तोपर्यंत प्रिया आता दोन चिठ्ठ्या घेऊन जॉनच्याकडे देते आणि सांगते की अर्जुन सायलीला जे क्वेश्चन विचारले जाणार आहेत ना पुढल्या गेमला, त्यामध्ये ह्या वेगळ्या चिठ्ठ्या टाकून ठेव. मग प्रियाने दिलेल्या चिठ्ठ्या आता सनी त्या बाउलमध्ये टाकतो. त्या बाउलमध्ये म्हणजेच अर्जुन सायलीला जे प्रश्न विचारले जाणार असतात त्या बाउलमध्ये हॉटेलकडून ठेवल्यापेक्षा एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी क्वेश्चन असे प्रियाने विचारलेले असतात, जेणेकरून अर्जुन सायली या सगळ्यामध्ये अडकतील. होस्ट सांगतात की फॉर्म भरून झाले असतील तर आता आपण कपल गेमला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील. हे प्रश्न विचारल्यावरती नवऱ्याने बायकोबद्दल, बायकोने नवऱ्याबद्दल प्रश्नाची उत्तरं सांगायची आहेत. फॉर्ममध्ये ऑलरेडी आम्हाला उत्तरं कळलेली आहेत, त्यामुळे आम्ही इथे प्रश्न विचारणार आणि ताबडतोब तुम्हाला ह्या स्क्रीनवरती त्याचं उत्तर दिसेल तुम्ही उत्तर सांगितल्यावरती, आणि जर का तुम्ही हरलात तर तुम्हाला पिलोची फाईट मिळेल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रियाने चिठ्ठ्या दिल्या असतात, त्या बाउलमध्ये टाकल्या जातात आणि गेम सुरू होतो. गेम सुरू होतो त्यावेळेला सगळ्यांचे बाऊल असतात आणि मिस्टर अँड मिसेस सायली यांचा पण बाऊल असतो. त्यानंतर सगळ्यात पहिले मिस्टर अँड मिसेस गवळी यांना बोलवलं जातं. एकमेकांना प्रश्न विचारले जातात, काही प्रश्नांची उत्तर चुकतात, मग बायको त्यांना चांगलंच फटके देते पिलोने, काही प्रश्नांची उत्तरं बरोबर येतात आणि टाळ्या मिळतात. आता मात्र एक एक करत सगळे कपल येऊन ते गेम खेळतात. आता वेळ असते सायली आणि अर्जुनची. मग सायली अर्जुनला फ्लोअरवरती बोलवलं जातं. प्रिया विचार करते, आत्ता खरा ह्यांचा गेम फ्लॉप होणार आहे. दोघंजण नवरा बायको असल्याची ॲक्टिंग करतायत ना, आता ह्यांना समजेल की हे किती खरं बोलतायत हे आम्हाला पण कळतंय. मग दोघांना प्रश्न विचारले जातात. सायली विचार करते की अर्जुन सरांना माझ्याबद्दलच्या कोणत्याच प्रश्नांची नीट उत्तरं येणारच नाहीत, त्यामुळे आम्ही पटकन गेम हरू आणि जागेवरती बसू. सगळ्यात पहिले प्रश्न विचारला जातो सायलीला की अर्जुनला जेव्हा राग येतो तेव्हा त्याचा राग कशाने शांत होतो? मग सायली सांगते की कमी साखर असलेली स्ट्रॉंग त्यांना कॉफी दिली ना की त्यांचा राग कमी होतो. मग स्क्रीनवरती पाहिलं जातं तर अर्जुनचं पण उत्तर तेच असतं, strong coffee with less sugar. असं म्हटल्यावरती आता टाळ्यांचा कडकडाट होतो. सायलीने बाजी मारलेली असते. विशू काका म्हणतात, वा सुनबाई वा, तुम्ही तर सिक्सरच मारलात. मग अर्जुनला प्रश्न विचारला जातो की तुमच्या बायकोला सगळ्यात जास्त त्रास कसला होतो? अर्जुन सांगतात, जाणून बुजून जेव्हा एखाद्याला त्रास दिला जातो ना तेव्हा तिला त्रास होतो. स्क्रीनवरती पण तेच उत्तर येतं. एक एक करत सगळेच प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर येत असतात. होस्ट म्हणते, खरंच तुम्ही तर मेड फॉर इच अदर हे कपल आहात. असं म्हणत आता मात्र पुढचा प्रश्न विचारला जातो. पुढच्या प्रश्नामध्ये सायलीला विचारलं जातं की तुमचं तुमच्या नवऱ्याचं की जास्तीत जास्त प्रेम कशावरती आहे? सायली सांगते त्यांच्या वकिली पेशावरती, म्हणजे कुणावरही अन्याय झालेला त्यांना आवडत नाही म्हणून त्यांनी वकिली पेशा निवडलाय आणि त्या वकिली पेशावरती त्यांचं खूप प्रेम आहे. आणि अर्जुनने तेच दिलेलं असतं, माझं माझ्या कामावरती प्रेम आहे, कोणावरतीही अन्याय झालेला मला चालत नाही म्हणून मी लॉयर बनलो. असं म्हटल्यावरती आता मात्र एक एक प्रश्नांची सगळी सगळी उत्तरं बरोबर येत म्हटल्यावरती सगळ्यांना खूप मोठा आनंद होतो आणि टाळ्यांचा कडकडाट होतो. फक्त प्रियाचा चेहरा पडलेला असतो. आता एक शेवटचा प्रश्न अर्जुनला विचारला जातो, ते म्हणजे तुमच्या बायकोला काय कोणती गोष्ट जास्तीत जास्त इम्पॉर्टंट वाटते? असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, नाती. माझ्या बायकोला नाती जपणं, रिलेशनशिप जपणं आणि सगळ्यांना नात्यांच्या बंधनाने जोडून ठेवणं हे सगळ्यात खूप आवडतं. माझी बायको नाती जपते. आणि मग स्क्रीनवरती पाहिलं असता सेम टू सेम तेच उत्तर येतं, मला नाती जपायला, ती जोपासायला खूप आवडतात. होस्टला पण आश्चर्य वाटतं, इतकी सगळी उत्तरं कशी बरोबर. आणि तिकडे बसलेले सगळे कपल अर्जुन सायलीसाठी टाळ्या वाजवत त्यांचं कौतुक करत असतात. प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो आणि ती जॉनला ब्लूटूथने विचारत असते, काय रे, काय चाललंय तुझं? मी ज्या बाउलमध्ये चिठ्ठ्या टाकायला दिल्या होत्या त्या चिठ्ठ्यांचं काय झालं? ते तर प्रश्न समोर येतच नाहीयेत. जॉन म्हणतो, मॅडम तुम्ही दिल्यात त्या चिठ्ठ्या टाकण्यात आल्या, पण रँडमली ज्या वरच्या आहेत ना त्याच चिठ्ठ्या उचलल्या जात आहेत. कदाचित तुम्ही टाकलेल्या चिठ्ठ्या ह्या खाली असतील आणि कदाचित त्या कधीच निघणार सुद्धा नाहीत, कारण फार काही सगळ्या चिठ्ठ्या घेतल्या जाणार नाहीत, सगळ्या कपलना चान्स द्यायला पाहिजे म्हणून वरचेच काही चिठ्ठ्या उचलून थोडेफार प्रश्न विचारले जातील, त्यामुळे कदाचित तुमची चिठ्ठी तिकडेच राहील. असं म्हणत आता मात्र प्रियाचा प्लॅन तिथेच फ्लॉप झालेला असतो. अर्जुन सायलीला काही ऑकवर्ड प्रश्न विचारून ते खरे नवरा बायको नाहीत हे सिद्ध करण्याची प्रियाची धडपड पूर्णपणे फसलेली असते. प्रियाने दिलेल्या चिठ्ठ्या या वरपर्यंत येतच नाहीत, त्यातले प्रश्न विचारलेच जात नाहीत आणि नॉर्मल प्रश्न विचारून अर्जुन सायलीने हा गेम जिंकलेला असतो. बेस्ट कपलचा अवॉर्ड मिळालेला असतो. प्रियाचा पूर्णपणे फजिती झालेली असते. प्रिया थांबेल तर कुठची? मग दुसऱ्या दिवशी साईट सीन करायला आलेल्या अर्जुन सायलीचा ती पाठलाग करायला लागते. दोघांचा पाठलाग करता करता ती त्यांच्या मागे पोहोचते. त्याच वेळेला मध्येच चकमा देऊन अर्जुन कुठेतरी दूर जातो. मग सायली थोडीशी घाबरते, अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत असताना अर्जुनने आता मात्र घोडा आणलेला असतो आणि म्हणतो, मॅडम तुम्हाला घोड्याची सफारी करणाऱ्या माथेरानला चला, मी तुमच्या सर्व्हिसमध्ये हजर आहे.
असं म्हणत तो आता सायलीला घोड्यावरती बसवतो, छानपैकी माथेरानची सफर घडवतो आणि यांच्या मागे प्रिया आता आपल्या काही पुरावे मिळत आहेत का हे पाहायला जाते. पण प्रियाला पुरावे काही मिळणारच नसतात, कारण तिने खोटे नवरा बायको म्हणून सिद्ध करणाऱ्या अर्जुनला आता पाठलाग करत असली तरी अर्जुन सायली एकमेकाच्या प्रेमात असल्यामुळे त्यांची उत्तरं बरोबर येतात, त्यांचं वागणंसुद्धा नवरा बायकोसारखंच असतं आणि प्रियाला काही पुरावे सापडत नाहीत. मग दोघंजणं एका इको पॉईंटला येतात आणि तिथे अर्जुन बायको बायको असं म्हणत असतो आणि सायलीकडे पाहतो. प्रियाला एकही पुरावा न मिळाल्यामुळे अर्जुन सायली जिंकलेले असतात आणि प्रियाचा डाव पूर्णपणे फ्लॉप होत तिला आता टायटाय फिश झालेली असते.